कशा आहात सर्व? तर मला लाईव्हला थोडं यायसाठी प्रॉब्लेम म्हणजे लाईट जे आहे तर ते जाणं येणं करत होती. आणि तुमच्याकडे पण पाऊस असेल ना? पाऊसच आहे चार पाच दिवस झाले, तर त्याच्यामुळे मी लाईव्हला नाही आली. आणि आपला तो विषय होता व्ही एच एन एस सीचा, तो राहून गेला आहे. तर आज जर झाला घेणं आपला तर घेऊया, नाहीतर गप्पाच करूया आपण, नाही का? या मग सर्वांनी लाईव्हला या. माझ्या सर्व आशाताईंनी लवकरात लवकर या. आपण बोलूया लाईन याच्या अगोदर, नाही तर लाईन गेली ना तर आपल्याला काहीच दिसत नाही. तुम्ही नाही दिसाल मला आणि मी नाही दिसेन तुम्हाला. मग या. हाय मनीषाताई, कशा आहात? दोन दिवस याच्यासाठी नव्हती मी लाईव्हमध्ये की पाऊस चालू आहे ना, खूप पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळं लाईट वगैरे राहायची नाही. म्हणजे आमच्या इथं राहते पण कसं जाणं येणं जाणं येणं असल्यामुळं मग व्हिडिओ डिस्टर्ब होते, त्याच्यामुळं मी लाईव्ह घेतला नाही. तर राज्याचं सुद्धा आता लगेचच पेमेंट आपलं येणार आहे, तर ते सा ते सांगायचं होतं. मी म्हटलं चला येईल खुशखबरसुद्धा देऊन द्या. म्हणजे राज्याची येणार आहे बरं, आणि जे हे आहे आपले केंद्राचे ते सुद्धा आता या महिन्यात किंवा पुढील महिन्यामध्ये संपूर्ण पैसा आपला येईल, कारण की आता सणावाराचे दिवस आहे आणि शासनाला हे माहीत आहे की सर्वांचे पैसे आपण दिले पाहिजे, तर ते भेटणार आहे. हाय हर्षाताई, हाय, कशा आहात? पाऊस वगैरे कसा पडत आहे तुमच्याकडे? आमच्याकडे तर भरपूर आहे, धो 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 धोच येत आहे आणि नदी नाले सर्व एकत्र झाले, सगळं खरडून चाललं, जे काही घाण होती ते सगळं. ओके ओके, छानच राहा आणि व्हिडिओ बघत चला. हाय अतुल इंगोले, कुठून बोलत आहात आपण? अतुल इंगोले कुठून बघत आहात मला? तर त्या दिवशीच आपला विषय राहिला होता व्ही एच एन एस सीचा. मी म्हटलं ह्या म्हणून की एक विषय बनवला आणि एक विषय नाही बनवला, आणि पेपरसुद्धा आलेला आहे. तर उद्या मी पेपर करणार तुमचा व्हिडिओ. आणि तर पेपर संध्याकाळी सहा वाजता सोडणार मी उद्या तुमचा पेपर जो आहे या मंथचा, आणि त्याच्यावर तुम्ही चांगला अभ्यास करा बरं.
सर्वांनी माझा जो उद्या पेपर येणार आहे, पेपर सोडवणार आहे आपण. पेपर म्हणजे पूर्ण प्रश्न राहतील, नाहीतर मग तुमचं म्हणणं राहील की तुम्ही सर्व याच्या रूपात द्या, प्रश्नही द्या आणि त्याचे उत्तरसुद्धा द्या. तर फक्त प्रश्नपत्रिका टाकणार आहे मी आणि ते चांगलं सविस्तर त्याचा अभ्यास करा. आणि ओके, मेंढी कोणता जिल्हा येतो ताई? मेंढी जिल्हा, मेंढी तालुका आहे, गाव आहे की काय, कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर सहा वाजता सोडू आपण उद्या. पेपर आलेला आहे आणि त्याची आन्सर जे आहे तर एक किंवा दोन तारखेपर्यंत आपण. कोणतं? यवतमाळ. अच्छा, यवतमाळचं का? तिथं आपली लीडर आहे उषा मुरखे, ओळखता का तुम्ही तिला? उषा मुरखे आहे ना सचिव, जिल्हा सचिव. यवतमाळचे आहे तर ओळखत असाल, कारण त्यांचे आंदोलन वगैरे चालू राहते आणि काही प्रॉब्लेम असला तर त्यांना विचारायचं. त्या त्या आणि मी सारखंच युनियनमध्ये काम करतो आणि हां, तर काही प्रॉब्लेम आले तर त्यांची मदत घ्यायची. कोण काही प्रॉब्लेम म्हणजे कोणते पण कामासंबंधित बोलत आहे मी प्रॉब्लेम, इतर घरगुती वगैरे वगैरे ते नाही, कारण की घरगुतीचे युनियन चालवत नाही आम्ही सध्या. आम्ही कर्मचाऱ्याचीच युनियन चालवतो. आपण एक कर्मचारी असल्यामुळे आपण कर्मचाऱ्याचीच युनियन चालवतो, घरचे प्रॉब्लेम नाही. जे तुमचे ऑफिशियल प्रॉब्लेम असतं तर तेच प्रॉब्लेम न्यायचे, तर तुम्हाला त्या नक्की मदत करतील. आणि कुठून कुठून बघत आहे मला? आणि माहीत आहे का, संध्याकाळचं लाईव्ह आलं की काही लोकांना कसं वाटते, एक ब अचानक येतात ना काही काही म्हणजे कमेंट अशा भयानक भयानक टाकते की त्या कमेंटा वाचा की नाही वाचा, त्याचं नाव घ्यावं का नाही घ्यावं असंही लागते. एवढ्या भयानक कमेंट असते. वारे दुनिया वारे लोक, काय चालू आहे काय नाही, कुठली माहिती देत आहे हे वगैरे काहीच नाही. ओके, तर मग आपण व्ही एच एन एस सी विषयी चालू करूया. मला वाटतं की बाकीचे जे आहेत तर ते पळाले सगळे आणि आपल्या आशाताई आता मला बघून राहिलं असं मला वाटत आहे. रुपा गेडा, खूप छान ताई व्हिडिओ. पेमेंट कधी होणार आहे जुलै महिन्याचं? आता येणार आहे, मला वाटते चार पाच दिवसामध्ये येईल असं मला सांगितलं.
बी सी एम सरांची व्ही सी झाली म्हणत आहे परवाच्या दिवशीला. तर त्या व्ही सीमध्ये सांगण्यात आलं आहे की पेमेंट पडणार आहे. कारण मी आमचे जे दोन महिन्याचे पेमेंट रुकवले होते ना, म्हणजे केंद्राचं पेमेंट आलेलं आमचं, म्हणजे सर्वांचं केंद्राचं पेमेंट आलेलं होतं फरवरी एप्रिलपर्यंत, नाही एप्रिल एप्रिलपर्यंत आलं होतं ना आपलं. तर ते आलं होतं आणि त्याच्यातले आमचे दोन महिन्याचे टाकले नाही. एप्रिल आणि मे मेपर्यंत आलं होतं. एप्रिल आणि मे दोन महिन्याचे पेमेंट टाकले नव्हते. त्याच्यामुळं मी जे आहे तर ॲज अ लीडर आम्ही आम्ही म्हणजे मी स्वतः लिहिलं, पत्र लिहिलं आणि ते पत्र कार्यालयामध्ये दिलं, आपलं जे मेन कार्यालय आहे तर तिथं दिलं. तर आता आमची एक दोन दिवसात ते पेमेंट जे मागचे होते तर तुम्ही कोणतेही रीतीनं द्या, पण आमचं पेमेंट द्या, नाही तर मग आम्ही माहीत आहे का आम्ही काय करणार, धरणे आंदोलन करणार. आणि हे आपला जो हक्क आहे तर आपल्याला मिळायलाच पाहिजे. आपण महिनाभर काम करतो आणि महिनाभर काम करतो आणि त्याच्यात पण जय भीमताई, तर महिनाभर काम करून त्या कामाचं जर आपल्याला वेळेवर मोबदला मिळत नसेल तर मग त्या कामाचा अर्थ काय राहणार आहे. कारण की रोज शंभर रुपये पेट्रोलिंगला लागते, त्या गाडीचा खर्च आणि गाडी सर्व्हिसिंगला आहे ते त्यालासुद्धा ते पैसे राहत नाही. पहिलेच ट्रॅव्हलन ट्रॅव्हलिंगचा भत्ता भेटतं फक्त बी एफला. मानधन वेगळं असं काही नाही आहे, जसं बाकी कर्मचाऱ्यांना ट्रॅव्हलिंगचं तर वेगळं मिळते आणि जे मानधन असते किंवा पेमेंट असते ते वेगळं असते. मग आम्हाला बाकी गावासुद्धा वरी करावं लागतं आणि ते मिळत नाही. तर त्याच्या कारणानं मग मी ते बाकीच्यांना विचारून जेवढ्या काही आमच्या तालुक्यातल्या होत्या त्यांना विचारून असं असं आहे म्हटलं, बघा तुम्हाला काय करायचं आहे. तर त्यामध्ये आम्हाला आम्ही तुमच्या मागे आहे, तुझ्या मागे आहे, चल. तर मी आज ते लेखी दिलं, त्याच्यामुळं ते हालचाल चालू झाली. आता आमचे दोन दिवसात पैसे पडणार आहे. तर हे आपल्यासाठी गुड news आहे, माझ्यासाठी गुड news आहे. म्हणजे मी धाडस करून केलं ते. आणि कसं आहे आपलेच मग तिथे गेल्यावर कसं राहते, ऑफिसमध्ये गेल्यावर मग तुम्ही आपलेच आहे आणि मग तुम्ही आमची कंप्लेंट करता का, मग तुम्ही आम्हाला असं करता का, तसं करता का, हे हे विषय जास्त होतात. आणि इमोशनली आपल्याला तिथं कमकुवत केलं जातं. पण कसं आहे ना, युनियनमध्ये आल्यावर आपण काही ठिकाणी ऑफिसचं त्याच्या ठिकाणी ते बरे आहे, आपल्या ठिकाणी आपण बरोबर आहे. आणि जर त्यानं व्यवस्थित जर पेमेंट टाकलं आपलं तर आपल्याला असे जे काही असते म्हणजे जे उपोषणाचं किंवा मग धरणे आंदोलनाचं किंवा आणखी कोणत्या पद्धतीचं जे आंदोलन असते तर ते करण्याची वेळच येत नाही. त्यांनी व्यवस्थित पैसे टाकावे, आहे का नाही.
त्यांनी नाही टाकलं तर मग हे असे परिणाम त्याच्यात दिसून येतात आणि याच्यासाठी युनियनची आवश्यकता असते, बरोबर आहे. तर असं झालं ते. आणि त्याच्यामुळे मग जिल्ह्यावरसुद्धा डी सी एम सरांशी सुद्धा मी बोलली की म्हटलं सर जुलै महिन्यातसुद्धा पेमेंट आलेलं नाही आहे, पत्र आलेलं आहे त्याचं, तर काय प्रोसेस आहे काय नाही सांगा. तर त्यांनी मला सांगितलं की ताई दोन तीन दिवसांमध्ये राज्यावरून येणार आहे, तर ते तुम्हाला मिळेल पैसे, असं त्यांनी मला काल फोन केला असताना मला सांगितलं त्यांनी. तर येऊन जाईन हे पैसे या महिन्यात. आणि केंद्राचंसुद्धा आता एंडिंग एंडिंगला किंवा फर्स्टमध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये होऊन जाईल, म्हणजे सगळे पैसे आता सणासुदाचे दिवस आहे त्याच्यामुळे ते टाकणार आहे. तर आपण तो विषय राहिला होता तो विषय घेऊन टाकू पहिले. आपण अर्ध्यातच होतो त्या दिवशी, आता ह्या दुसरा भाग आपल्याला करावा लागणार आहे. हां, तर आपण आलो दुसऱ्या मुद्द्यावर. आता बघा, ग्राम आरोग्य पोषण सर्व आशाताईच आहे ना, कारण की कसं जेव्हा इथे कमेंट करते ना तर इतर लोक कसे लेडीजला पाहून वाईट कमेंट करतात. आपण लाईव्हमध्ये असतो माहिती देण्यासाठी आपल्या आशाताईंना, आणि लोक येऊन कसं ते बाकीचे जे लाईव्ह चालले राहतात तर ते लाईव्ह कसे असतात सर्वांना माहिती आहे, पण आपण लाईव्ह हा आपल्या समाजासाठी आणि आपल्या ज्या आशा असतात त्यांच्यासाठी माहिती पूर्व पूर्वासाठी म्हणून आपण हा असा व्हिडिओ बनवतो. आपल्याला कमी वेळ असते, व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करणं, त्याच्यात आपला वेळ पुरत नाही आपल्याला, म्हणून आपण डायरेक्ट लाईव्हमध्ये आपण व्हिडिओ चालू करत असतो. तर बाकीचं कमेंट आता मागच्या वेळेस एक बेकार कमेंट होती, तर एका ताईनं म्हटलं होतं ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, ते बाकीचे लोक कमेंट करतात करू केलं, म्हणून मी इग्नोर करत असते आणि त्यांचं नावसुद्धा मी याच्यावर घेत नसते. ज्या कमेंट असतात ना त्या दिसतात इथे मला मोबाईलवर, पण जाऊ द्या, आपापल्या बुद्धीचा फरक आहे तो. तर बघूया आपण ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा स्वच्छता समितीची रचना कशी आहे ते बघूया आज आपण. एक, सदस्य संख्या किती असावी त्याच्यामध्ये, तर ग्राम आरोग्य स्वच्छता पोषण समितीमध्ये किमान पंधरा सदस्य, म्हणजे काय म्हणता येते पंधरा सदस्य संख्या हवी, याहून अधिक सदस्य सुद्धा असू शकतात. जर तुम्हाला वाटलं की तुमच्या गावामध्ये पाच आशा आहे किंवा दहा आशा आहे तर तुम्ही त्या सर्व आशा त्याच्यात इन्क्लूड करू शकता, म्हणजे त्या सर्व आशा तुम्ही त्याच्यात त्या समितीमध्ये समाविष्ट करू शकता. किंवा जर तुम्हाला वाटले की बाहेर आणखी कोणतं नवीन एखादं कॅडर असन, कोणतंही जॉबवालं, समजा तुम्हाला एक तर मुख्याध्यापक घेता, अंगणवाडी सेविका घेता आणि आशा घेता, त्याच्यामध्ये आणखी ए एन एम घेता, एम पी डब्ल्यू घेता, त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला जे काही वाटत असेल तर ते तुम्ही व्यक्ती घेऊ शकता. म्हणजे पंधराच्या वर सुद्धा त्याच्यामध्ये सदस्य तुम्ही घेऊ शकता. व्ही एच एन सी समितीमध्ये सांगत आहे, जेव्हा आपण ती समिती स्थापन करतो त्यावेळेची गोष्ट आहे ही. दुसरा नंबर आहे सदस्य निवडीबाबतची महत्त्वाची काही तत्त्वे बघणार आहे आपण आज. तर ग्रामपंचायतीत निवडून आलेले सदस्य विशेषतः महिला सदस्यांना समितीचे नेतृत्व करू द्यावे. ज्या ग्रामपंचायतमधून महिला निवडून येत असतात ना, तर त्यांना समितीचे जे काही स सदस्य असतात तर त्यांना नेतृत्व करू द्यावे. म्हणजे त्यांना समोर म्हणजे अध्यक्षपद किंवा जे काही सदस्य असतात तर त्याच्यामधून आपण ते निवडावे, ज्या करून जेणेकरून महिला महिलांची भूमिका जी आहे तर चांगल्या पद्धतीने समजू शकतात असं शासनाचं मत असते. त्याच्या कारणा कारणानं पुरुष न घेता तुम्ही महिलाचा इथं घेऊ शकता महिलांना, असं म्हणायचं आहे त्यांना. नंतर आहे गावातील आरोग्य व त्या संदर्भातील सेवांशी निगडीत काम करणाऱ्यांना. मी आताच म्हटलं की तुम्हाला जो काही नवीन हेड नुसार जो काही अधिकारी किंवा कोणताही असं घ्यायचं असला मेनली त्याच्यामध्ये तर तुम्ही घेऊ शकता. म्हणजे गावातील समजा पाणी सोडणेवाला आहे, लाईट बिलवाला म्हणजे लाईट असते ना, लाईनमन आहे, कधी तुम्हाला वेळ पडू शकते लाईनमनची, तर त्यालासुद्धा आपण त्या समितीमध्ये असं घेऊ शकतो. असं कसं काही नाही की जे सदस्य निर्धारित करून दिलेले आहे की नाही बा हा हाच घेतला पाहिजे, असं कसं काही नाही आहे. तर आपण असे गावातले इतर म्हणजे त्या संदर्भात जेवढ्या काही सेवा असेल तर त्या संदर्भात आपण सेवाशी निगडीत काम करणाऱ्यांना समितीत सदस्य म्हणून घेऊ शकतो आपण. तर सहभागी होण्याची संधी मिळावी अशा म्हणजे असे जे सदस्य असतात तर त्यांना या समितीमध्ये सहभागी होण्याची संधी आपण द्यायला पाहिजे ॲज अ सचिव म्हणून. आपलं जे पद कोणतं आहे तर सचिवचं आहे. जे कोणतीही आशा आहे तर ही ग्राम आरोग्य पोषण पाणीपुरवठा समितीची पदसिद्ध सचिव असते. आणि जे ग्रामपंचायतचे जे काही निवडून आलेले सदस्य असते ग्रामपंचायतमधले तर ते पदसिद्ध अध्यक्ष असते, कारण त्यांना आपल्याला अध्यक्ष करायचं असते. आपण ऑलरेडी सचिव असतो, कारण सचिव पद जे आहे शासनानं निर्धारित करून दिलं आहे आशांना. ठीक आहे. त्यानंतर आहे आरोग्य सेवांचा लाभ घेणाऱ्यांना विशेषतः माता, गरोदर महिला यांना समितीत सदस्य म्हणून स्थान असावे. ज्या गरोदर माता असतात त्यांना म्हणजे त्या लाभ घेतात ना गरोदर माता, तर आप त्या पण माहिती सांगू शकतात जे बाकीचे लोक असतात त्याच्यामध्ये की शासनाच्या काय योजना आहे. जसं की आपण त्या गरोदर माताला ज्या काही योजना आपण देतो, आता तिला माहीतच असते की आपल्याला ही जी आशाताई आहेत आपल्याला कोणकोणत्या योजना सांगते किंवा कोणकोणते आपल्याला लाभ ह्या देतात. जसं की पी एम वाय झालं, जे एस वाय झालं आहे, जे एस एस के झालं आहे, अशा प्रकारच्या असंख्य ज्या काही योजना आहे, जसं की आयरन फॉलिक ॲसिडच्या गोळ्या आहे, टॅबलेट आहे आणि जे आपण चार व्हिजिट त्यांच्या करून घेतो, म्हणजे चार तपासण्या करून घेतो, ह्या ज्या सेवा आहेत आपल्या ह्या शासकीय संस्था म्हणजेच आरोग्य विभागाच्या ह्या सेवा आहे. तर त्याबद्दलसुद्धा ते थोडंफार त्या मीटिंगमध्ये सांगू शकते की नाही आपल्याला ह्या शासनामार्फत अशा अशा सोयी वगैरे मिळतात, म्हणून अशी पण महिला आपण याच्यामध्ये घेतली पाहिजे सदस्य म्हणून. नंतर आहे गावातील सर्व गटांना विशेषतः गरीब आणि वंचित गटाचे प्रतिनिधित्व समितीत सदस्य म्हणून स्थान असावे. म्हणजे गावातील विशेषतः गरीब जे गरीब लोक असतात, खूप गरीब असतात की आता गरीब तुम्हाला माहीत आहे कसे कोणते असतात तर, आणि वंचित गटाचे म्हणजे जे दुर्लक्षित घटक जे असतात, अनुसूचित जमाती वगैरे किंवा जाती, तर असे जे असतात लोक, सुटलेले लोक, तर तर त्यांना आपण समितीमध्ये एक स्थान दिलं पाहिजे, हे याच्यामध्ये आहे. आणि हे मी पुस्तकीय सांगत आहे, माझ्या मताने काही सांगत नाही आहे. तर व्ही एच एन एस सीचं पुस्तक आहे, यानुसार तुम्ही सदस्याची निवड करायची आहे. नंतर आहे तसेच सर्व वाड्या वस्त्याचे प्रतिनिधींचा पण समितीत सदस्य म्हणून स्थान असावे. ज्या काही वाड्या वस्त्यातले लोक असतात, एक दोन लोक घ्यायचे त्याच्यामध्ये समितीमध्ये, जेणेकरून त्यांच्या इथे जर काही समस्या निर्माण झाल्या तर ते तुम्हाला त्या समितीमध्ये सांगू शकतात की आमच्या इथं असं असं काही आहे आणि तुम्ही त्या समितीमार्फत त्याची मदत करू शकता. समिती कशासाठी स्थापन केली आहे की गावाचा विकास व्हायसाठी, गावाचा जो आराखडा आहे तो म्हणजे जे काही वंचित घटक आहे तर त्यांना लाभ मिळाला पाहिजे, आपल्या काही सोयी आहे, सेवा आहे आपल्या आरोग्य विभागाच्या, तर त्यापासून ते लोक वंचित नाही राहिले पाहिजे, म्हणून ही जी समिती आहे तर ही काम करते. आणि याच्यामध्ये जो पैसा आहे येतो तर त्या पैशातून आपण या हे जे लोक असतात ज्याला खूप गरज आहे आपल्या मदतीची, तर अशासाठी आपण ते पैसे खर्च करू शकतो. समितीचा ठराव घेऊन करायचे आहे खर्च, आपण पर्सनली करायचे नाही आहे. ते सांगणार आहे मी कसं करणार आहे तर समोरच्या नेक्स्ट नेक्स्ट म्हणजे जसे जसे आपले हे होईल, विषय होईल, तसं तसं मी ते सांगणार आहे कसं काय करायचं तर.
तर याच्यामध्ये दिलं आहे, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना प्रमाणे ग्राम आरोग्य पोषण पाणीपुरवठा व स्वच्छता समितीमध्ये पन्नास टक्के महिलांचा समावेश असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे जी समिती आहे आपली, तर याच्यामध्ये पुरुषापेक्षा पुरुष आणि महिला समान असायला पाहिजे. म्हणजे पन्नास टक्के पुरुष घेतले तुम्ही तर पन्नास टक्के त्याच्यामध्ये महिला असायला पाहिजे. असं म्हणजे समान असले पाहिजे दोन्ही समसमान. नंतर आहे, तसेच समितीच्या अध्यक्षपदी सरपंच महिला असावी म्हणून ग्रामपंचायत महिला सदस्य यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी. ज्या काही गा ग्रामपंचायतचे काही सरपंच असतील, म्हणजे महिला असेल त्या, तर त्यांना तुम्ही समितीचे अध्यक्ष बनवू शकतात. आणि जर तिथं अनफॉर्च्युनेटली जर तिथे ग्रामपंचायतमध्ये सरपंच ही महिला नसेल आणि तिथं सदस्य एखादी महिला असेल तर तिला आपण तुमच्या समिती, जे काही ग्राम प आरोग्य पोषण पाणी पुरवठा समिती आहे तर तिचा अध्यक्ष तुम्ही तिला बनवू शकता. जे सदस्य निवडून येईन ग्रामपंचायतमध्ये तिचं, जर सरपंच महिला नसेल तर. आणि महिला सरपंच असेल तर त्या सरपंचालाच तुम्ही अध्यक्ष करायचं आहे. एवढं समजलं ना? समजलं असेल तर होगी करत जा, जेणेकरून कसं मला थोडं वाटते की नाही माझं बोलणं तुम्हाला पटून राहिलं किंवा समजून राहिलं. आणि काही प्रॉब्लेम असेल ते पण तुम्ही कमेंटच्या माध्यमातून लिहू शकता. म्हणजे प्रश्न विचारा तुम्ही. मी जे हे तुम्हाला वाचून दाखवून राहिली, सांगून राहिली हे कसं काय करायचं, तर त्याच्यावर तुम्ही कमेंट करू शकता. नंतर आहे, तसेच अनुसूचित जाती जमाती तसेच अल्पसंख्याक गटाचेही पुरेसे नेतृत्व समितीत असले पाहिजे. जे काही अल्पसंख्याक आहे, अल्पसंख्याक म्हणजे कोण येते, तर बौद्ध येतात, त्याच्यामध्ये मुस्लिम येतात, म्हणजे अल्पसंख्याक जसे की पारसी आणि आणखी एक कोण आहे ते, दोन तीन असे धर्माचे लोक आहे की ते अल्पसंख्याकमध्ये मोडतात. जर असे तुमच्या गावामध्ये असतील, आता विशेषतः आपल्या इकडे नाही आहे, पण ज्यांच्याकडे असतील तर त्या लोकांनी त्यांना त्याच्यामध्ये समितीमध्ये प्राधान्य द्यावं. आणि याच रचनेमध्ये निरनिराळे गट गट असले तरी त्यातील सदस्य हे एकपेक्षा जास्त गटाचे नेतृत्वही करू शकतात. लहान मुले असलेली माता ही अगदी दूरच्या वाडी वस्तीतील असू शकते किंवा अनुसूचित जाती जमातीतलही असू शकते. तर अशा याच्या त्या गाईडलाईन आहे. वर दिलेल्या तत्वावर आधारित या समितीमध्ये खालीलप्रमाणे सदस्य असतील. तर कोण आहे ते बघूया आपण.
ग्रामपंचायतीत निवडून आलेली व्यक्ती स्थानिक गावातील रहिवासी असलेले ग्रामपंचायत सदस्याची निवड करावी. स्थानिक गावातील रहिवासी म्हटलेला आहे. ग्रामपंचायत सदस्याची निवड करावी, विशेषतः महिला सदस्याची निवड करावी. मी सांगितलं आत्ताच. गावामध्ये ग्रामपंचायत नाही अशा ठिकाणी आदिवासी वस्तीतील महिला सदस्यांचा विचार. जर गावात तुमच्या सरपंच नसेल तर तुमच्या इथे आदिवासी असेल एक, म्हणजे समजा एखादं गाव आहे आणि तिथं आदिवासी समाज असेल तर त्याच्यातली सुद्धा तुम्ही एक महिला सदस्य म्हणून त्याच्यामध्ये ठेवू शकता. समिती सदस्य म्हणून एकापेक्षा जास्त ग्रामपंचायत सदस्यांना जरी घेता येत नसले असले तरी ती संख्या समिती सदस्य संख्येच्या एक तृतीयांशपेक्षा अधिक नको. काय म्हटलं आहे इथे, समिती सदस्य म्हणून एकापेक्षा जास्त ग्रामपंचायत सदस्यांना जरी म्हणजे एकापेक्षा जास्त जे ग्रामपंचायत सदस्य असतात त्यांना घेऊ शकतो, पण एक तृतीयांशपेक्षा जास्त त्याची संख्या समितीमध्ये नसावी. ग्रामपंचायतचे जे लोक आहे एक तृतीयांशच पाहिजे, म्हणजे तीनपर्यंत ते ग्रामपंचायतचे लोक आपल्या समितीमध्ये चालतात, त्याच्यावर तर ते लोक घ्यायचे नाही आहे असं त्यांचं इथे म्हणणं आहे. ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांना प्राधान्य देण्यात यावे. सर्व सदस्यांना म्हणजे आता कसं पाच वर्षांनी त्यांचा कार्यकाल बदलते, पाच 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 वर्षांना, तर त्याच्यात जे काही नवीन आहे आपल्याला दर म्हणजे दर पाच वर्षांना तो अध्यक्ष पण बदलते आणि सदस्य पण बदलतात, तर वेगवेगळे करत राहायचे पाच वर्षांनी. जसं त्याचं निवडणूक होते तसं आपलं हे व्ही एच एन एस सीचं बदलत राहायचं, कारण की तेच तर ते सदस्य राहू नाही शकत, गरोदर माता पण ते नाही राहू शकत, दुसरी निवडच लागते आपल्याला. आणि फक्त एन एम पण ते नाही राहू शकत, कारण तिची पण बदली होऊ शकते, तीन चार वर्ष राहू शकते ती. एम पी डब्ल्यू पण तसंच आहे, बरोबर आहे. तर असं ते असते. तर आता तुमची व्ही एच एन एस सीची माहिती ही माझी सदस्य निवडीबाबत तुम्हाला कशी वाटली तर तुम्ही मला आताच कमेंट करा. मी दहा मिनटं देते तुम्हाला आणि मग मी माझा लाईव्ह बंद करते. तर ज्या अशांना काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारा, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून. तर आज जो विषय सांगितला तेवढाच विषय आजचा, म्हणजे कोणकोणते सदस्य ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठामध्ये घ्यावे, अध्यक्ष कोणाला करावा आणि कशा रीतीने समितीची निवड करावी याबाबत आपली आज चर्चा झाली. तर त्याविषयी कोणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता.
नंतर कमेंट कराल तर मग मला पुढचा व्हिडिओ करायला लागेल, दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर मिळेल. तसं आता मग हा व्हिडिओ डाउनलोड केल्यावर कमेंटच्या माध्यमातून मी उत्तर नाही देऊ शकत, लाईव्हमध्ये देईन मग पुढच्या. चला बोला मग पटपट. समजलं का एवढं सदस्य कसे निवडायचे आहे आणि अध्यक्ष कोणाला करायचं आहे आणि किती सदस्य असायला पाहिजे? तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही किती किती अध्यक्ष करू श म्हणजे सॉरी किती सदस्य समितीमध्ये ठेवू शकता. कारण त्यांनी पंधरा आणि पंधरापेक्षा जास्त पण असू शकतात असं त्यांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि ह्या केंद्राच्या गाईडलाईन आहे. तर ज्यांना काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारा, नाही तर मग आपण पाच मिनिटात बंद करणार आहोत, पाच मिनिटात. आणि येणार येत आहे तुमचं जुलै महिन्याचं पेमेंटसुद्धा येणार आहे, तर काळजी नसावी. आणि वारंवार पेमेंटबाबत मला विचारता तुम्ही, तर पेमेंट होणार आहे आणि आता समोर चालून रेग्युलर होणार आहे. ते मांडले होते मुद्दे मांडले होते आपण युनियनच्या माध्यमातून सुद्धा मांडलेले आहे, तर त्याच्यावर प्रोसेस चालू आहे. होत जाईन आता पाच तारखेपर्यंत पेमेंट. आता हे सर्व एकत्र येईन बहुतेक आता पुढच्या महिन्यात किंवा याच महिन्यात येईन लास्ट लास्टमध्ये. नाही विचारायचं आहे का कोणाला? बरं जाऊ द्या. जेवण झाले का तुमचे? हे दोन मिनटं त्याच्याचसाठी, दोन तीन मिनटं. जेवण झालं का? काय जेवले? आणि पावसाचा खूप हे आहे तर थोडं काळजी घ्या. सापं वगैरे निघतात माहिती आहे का? आज काय झालं, मी दौऱ्यावर गेली असता आज तसं मी निवेदन द्यायला गेली होती ऑफिसमध्ये, पण निवेदन दिल्यावर मी माझ्या दौऱ्यावर गेली. कारण मला एकही दिवस असं घरी असलं ना मला खूप असं हे वाटते की आपण काहीतरी म्हणजे म्हणजे फुकटाचं खाल्लं का काय खाल्लं असं वाटते मला, असं फील होते. त्याच्यामुळे माझे मी दौरे रोज करतो, नियमित करते माझे मी दौरे. तर ऑफिसमधून आल्यावर मी दौऱ्यावर गेली माझ्या एका गावाला. तर त्या गावाला माहिती आहे का, ते काय म्हणते, सापातलाच एक प्रकार आहे जे माणसाला खाते, माणसाला खाते, जनावराला खाते, त्याला काहीतरीच म्हणते, काय म्हणते त्याला, ते खूप मोठं असते, एवढे एवढा असते, खूप मोठा, एवढा मोठा साप होता, खूपच मोठा होता साप तो. आणि एवढा तर जाळाच होता. म्हणजे अजगर अजगर आता अजगर होता त्या गावामध्ये. आणि त्या गावात गेली असता मी त्या आशाताई काही गावात सापडल्या नाही. तर मग तिथं अंगणवाडी ताई होत्या, तर मी अंगणवाडीमध्ये गेली. मग त्यांनी थोडं मुलांना शिकवलं, बसली मी पाच दहा मिनिट, म्हटलं शेरायला येते. तर त्यांना कोणतरी सांगत आलं की साप आहे, साप आहे. तर मला म्हटलं की मॅडम तुम्ही चलता काय, आपण साप बघायला जाऊया. आता मी पहिलेच घाबरतो तर खूप, पण पहिलेच ते साप पाहायला म्हटलं तर पहिलेच निघाली. त्या मॅडम माझ्या मागे मागे, पहिले त्यानंच मला आवाज दिला का चला आपण साप बघूया, आणि माझ्या मागे मागे. म्हटलं चालायचं असेल तर चाला, नाही चालायचं असेल तर राहू द्या, मी राहतो. नाही नाही पाहायची तर इच्छा आहे मॅडम, पण मला भीती वाटते. म्हटलं चला जाऊन पाहूया आपण. तर तुम्हाला सांगतो ना, अक्षरशः म्हणजे एकटा जर माणूस असला आणि तिथे एकटी बाई असली तर अरे बापरे, ते काय करणार एवढं बघून जनावर खूपच मोठं, खूप मोठं म्हणजे एवढं तर झाडच होतं ते, एवढं झाडं आणि खूप लंबच्या लंब, म्हणजे एवढा लांब साप मी तर आयुष्यात माझ्या पहिल्यांदा पाहिला. म्हणजे मी अजून एवढा मोठा साप नाही पाहिला. तर मला खूप हे वाटलं, म्हणजे एकटं जर असलं ना तर बस तिथं अटॅक येऊन मराचं काम आहे. एवढे एवढ्याला जनावरं असते का बरं? तर म्हणून मग सांगत आहे की पावसाळ्याचे दिवस आहे आता, तर योग्य काळजी घ्या, आपली घ्या, आपल्या मुलांची घ्या, आजूबाजूच्या लोकांची घ्या. आता कसं ऊन वारा आणि ऊन पाणी, तर त्याच्यामुळं डेंगीचे सुद्धा मच्छर ची पैदास जास्त होते, तर त्याच्यावरसुद्धा लक्ष द्या आणि मच्छरदाणीचा वापर करा, कॉईनचा वापर करा मच्छरासाठी. आणि आजूबाजूच्या घराचा जो काही परिसर आहे तर तो स्वच्छ ठेवा, जेणेकरून जे काही इचू काटा जे काही म्हणतो आपण त्याला, तर पावसाळ्याच्या दिवसाचे येतात वाहत. कारण पाणी एवढं होऊन राहिलं की पूर्ण नदीची लेवल आणि आपल्या गावाची लेवल समजून नाही राहिली, पूर्ण अलिलोट पाणी होऊन राहिलं. तर त्याच्यामुळं सर्वांनी काळजी घ्या, टेक केअर. आणि मी माझा व्हिडिओ आता समाप्त करते. तुम्हाला मी दहा मिनटं वेळ दिला होता, तुम्हाला तुम्ही प्रश्न विचारू शकत होते, पण तुम्हाला काही प्रश्न निर्माण झाले नाही माझ्या व्हिडिओवर, तर त्याच्यामुळं चला मग बाय आणि काळजी घ्या. Thank you सर्वांना. Good night.